राहुरी शहरातील एका शाळेत इयत्ता तिसरी व चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलींची वर्गामध्ये शिक्षकाकडून छेडछाड झाल्याची घटना दिनांक सात एप्रिल रोजी उघडकीस आली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात पोस्को ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक करण्यात आली आहे. राहुरी शहर हद्दीतील संत गाडगे महाराज आश्रम शाळा नाव असलेली शाळा व वसतिगृह आहे. त्या ठिकाणी पहिली ते दहावी पर्यंत शेकडो मुले व मुली वसतिगृहात राहून शिक्षण घेत आहे. त्या शाळेत आरोपी गणेश तुकाराम खांडवे, राहणार राहुरी, दहा शिक्षक म्हणून कार्यरत आहे. या आरोपी शिक्षकाने गेल्या काही दिवसापासून तिसरी व चौथी या वर्गात शिकणाऱ्या अल्पवयीन मुलींना वर्गामध्ये जवळ बोलवून मोबाईलवर अश्लील व्हिडिओ दाखविले. तसेच त्यातील सात ते आठ मुलींशी अश्लील चाळे केले. याबाबत कोणालाही काही सांगितले तर छडीने मार देईल अशी धमकी दिली. मात्र सदर प्रकार एका मुलीने तिच्या आईला फोन करून सांगितला. पालकांनी ताबडतोब शाळेत जाऊन माहिती घेतली. त्यानंतर पालकांनी राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दाखल केली. त्यानुसार आरोपी गणेश तुकाराम खांडवे, राहणार राहुरी यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम पंच्याहत्तर, एकोणऐंशी तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम आठ, दहा, बारा तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार छेडछाड, पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुरी पोलीस पथकाने आरोपी शिक्षक गणेश तुकाराम खांडवे याला ताबडतोब अटक करून जेरबंद केले.
मी माझी मुलगी इथे राहुरी राहुरी शाळेत गाडगे बाबा आश्रम शाळा इथे टाकले होते आणि तिला अ, तिच्या संग सर लोकांनी छेडछाड केली. तिला फक्त न्याय भेटा एवढीच माझी नम्र विनंती आहे.
तिचं नाव काय? त्यांचं नाव काय आहे त्या?
ते सरांचं नाव
आरोपीचं नाव सांगा ना.
गणेश तुकाराम खांडवे.
तुम्हाला कधी कळाला हा प्रकार?
आम्हाला अं, श- शनिवारी कळाला प्रकार. फक्त आम्हाला न्याय भेटावा बस एवढीच आमची नम्र विनंती.
समोर बघून बोला ना.
या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करत आहेत. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.